असावं घरकुल अपुलं छान अशी प्रत्येक व्यक्तीची भावना असते. नेमकी अशीच भावना गेली अनेक वर्ष Kolhapur आतील बोंद्रे नगरातील 77 कुटुंबांच्या मनातही होती. पत्र्याचं शेड, दगडमातीच्या भिंती, नागरी सुविधांची वानवा अशा प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत ही कुटुंब राहत होती. मात्र प्रधानमंत्री आवास योजनेतून त्यांच्या टुमदार छोटेखानी बंगल्याचं स्वप्न साकार झालं असून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बोंद्रे नगरातील कुटुंबियांनी आपल्या घरकुलात गृहप्रवेश केला. फुलेवाडी बोंद्रेनगर हा परिसर संमिश्र लोकवस्तीचा आहे. बोंद्रेनगर परिसरात गेली अनेक वर्ष 77 कुटुंब शेड वजा पत्र्याच्या घरात राहत होती. छोटंसं का असेना पण आपलं टुमदार घर असावं असं स्वप्न या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचं होतं. हे स्वप्न शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत समुदाय आधारित झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पातून पूर्ण झाले. या योजनेतून दुमजली टुमदार अशी 77 देखणी घरं साकारली आहेत. फुलेवाडी रिंग रोडवरील शाहू चौकात 30 वर्षांपूर्वी एक झोपडपट्टी होती. ही झोपडपट्टी आगीमध्ये खाक झाल्यानं स्वर्गीय महिपतराव बोंद्रे यांनी या झोपडपट्टीवासियांना अन्य ठिकाणी जागा दिली. त्या जागेवर ही सर्व कुटुंब पत्र्याची शेडवजा घरं बांधून राहत होती. दगड मातीच्या भिंतींनी प्रत्येक पावसाळ्यात आपली जागा सोडली. मात्र हिंमत खचू न देता बोंद्रे नगरातील हे झोपडपट्टीवासीय मात्र पुन्हा चिकाटीनं डागडुजी करून तिथं राहिले. काही दिवसांपूर्वी त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत समुदाय आधारित झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाची माहिती मिळाली. या योजनेचा आधार घेत त्यांनी 2.5 लाख रुपयांचं सरकारी अनुदान मिळवलं, तर उर्वरित रक्कम राष्ट्रीयकृत बँकांमधून कर्जरूपानं घेतली आणि त्यांचं घरकुलाचं स्वप्न साकार झालं. Shelter associate, AT Chandra, DMI foundation आणि Kolhapur महापालिका यांच्या संयुक्त सहकार्यानं ही घरकुलं साकारली आहेत. प्रसिद्ध आर्किटेक्ट शिरीष बेरी यांनी स्वखर्चानं याच ठिकाणी दुमजली सभागृहही बांधून दिलाय. उतरत्या कौलांची रचना असणारा हॉल आणि समोर स्टेडियमसारखी बैठक व्यवस्था अशी या सभागृहाची रचना आहे. एकूणच बोंद्रे नगरातील 77 कुटुंबांचं घरकुलाचं स्वप्न साकार झाल्यानं त्यांच्या जीवनालाही आता नवा आकार आलाय.